नमस्कार मित्रांनो, मी RR Chayande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आता ईमेलची आम्ही सिरीज घेऊन आलेलो आहे की ईमेलची सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे. आता हा जो व्हिडिओ आहे, आपल्याला आलेला ईमेल कसा पाहायचा. आता बहुतांश जणांना आपल्याला आलेला ईमेल हा पाहता येतो, परंतु काही जे नवीन युजर्स असतात, जे मोबाईलवर नवीन आहेत किंवा काही काहींना आलेला ईमेलही शोधता येत नाही. नाही, अशा व्यक्तीसाठी हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपला संपूर्ण माहिती होते. आपण काय करतो की व्हिडिओ स्किप करतो आणि व्हिडिओ स्किप केल्यामुळं काय होते की जो आपल्याला जी माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे ती माहिती आपल्याला अर्धवट मिळते आणि त्यामुळे आपली थोडीशी तारंबळ होते. आता मित्रांनो, आलेला ईमेल कसा पाहायचा, सोपी पद्धत सांगतो. आपल्याला तुमच्या जीमेल अकाउंटवर जायचं आहे. जीमेल अकाउंटवर गेल्यानंतर बघा इथे तीन रेषा दिसतात, त्या तीन रेषावर क्लिक करायचं आहे आणि इथे तीन रेषावर क्लिक केल्यानंतर बघा इथे वेगळ्या पद्धतीने आलेला आहे. बघा, पुन्हा मी इथे ईमेलवर क्लिक करतो, तीन रेषावर गेलो. आता इथे तीन रेषावर गेल्यानंतर अशा प्रकारचे इथे तुम्हाला आलेलं आहे. आता बघा ऑल ईमेल्स. आता इथे ऑल ईमेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारचे ईमेल इथे दिसेल. बघा इथे सर्व प्रकारचे ईमेल दिसेल तुम्हाला इथे ऑल ईमेलवर क्लिक केल्यानंतर आणि तुमचे सर्व ईमेल इथे जमा राहतील. परंतु आता कधी कधी काय होते, तुम्हाला ईमेल एखादा ईमेल येतो परंतु तो आपल्याला या ऑल मेलवरती दिसत नाही, तर मग हा जातो कुठं मग? तर मित्रांनो, आपल्याला या स्पॅम बघा इथे SPAM या स्पॅमवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या ऑल मेलमध्ये जर तो मेल आलेला नाही किंवा आढळला नाही तर तो स्पॅममध्ये जमा झालेला असतो. तर या स्पॅमवर क्लिक करून तुम्ही इथे ईमेल पाहू शकता. आता माझ्या ईमेल स्पॅम मी क्लिअर केलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथे तुम्ही या स्पॅममध्ये आलेला ईमेल तुम्ही या स्पॅममध्ये 30 दिवसापर्यंत पाहू शकता. त्या स्पॅममध्ये जमा झालेले सर्व ईमेल 30 दिवसानंतर नाहीसे होतात. त्यामुळे आपल्याला या स्पॅममध्ये चेक करत राहायला पाहिजे की या स्पॅममध्ये ईमेल आला आहे का, आणि ईमेल आला असेल तर आपल्याला तिथे ईमेल त्या स्पॅममध्ये चेक करायचा आहे आणि चेक केल्यानंतर बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, तो इथे शोधायचा आहे. बघा आता वर तिथं ऑल इन बॉक्सेस यावरसुद्धा क्लिक केलं तर तुम्हाला जे ईमेल आहेत ते सर्व ईमेलसुद्धा इथे दिसतात. बघा इथे सर्व ईमेल दिसतात इथे. बघा इथे ऑल इन बॉक्सेस म्हणजे जेवढे काही ईमेल आहेत ते तुम्हाला इथे दिसतात. बघा सर्व ईमेल इथे तुम्हाला दिसतात. आणि यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे की जर ईमेल तुम्हाला आला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्पॅममध्ये जायचं आहे आणि स्पॅममध्ये गेल्यानंतर तो ईमेल चेक करायचा आहे 1 महिन्याच्या आत. तर मित्रांनो, नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ईमेल पहा. ज्यांना ईमेल पाहता येत नसेल त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि ज्यांना ईमेल पाहता येत असेल त्यांना स्पॅम याबाबतची गोष्ट कदाचित माहीत नसेल तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला ती गोष्ट माहिती होणारच आहे की 30 दिवसानंतर या स्पॅममध्ये 30 दिवसापर्यंत मॅसेज राहते, ईमेल राहते आणि 30 दिवसानंतर तो आपोआप डिलीट होते. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक सुंदर अशी पद्धती आहे ईमेल पाहण्याची. नक्कीच या पद्धतीचा तुम्ही वापर करा. धन्यवाद.